नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. चला सुरू करूया. राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी शिस्तभंग विषयक कारवाई प्रकरणाच्या कार्यपद्धतीबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी शिस्तभंग विषयक कार्यवाही प्रकरणे अभिप्रायार्थ तसेच सहमतीकरता सामान्य प्रशासन विभागास अन्य प्रशासकीय विभागातून प्राप्त होत असतात. असे प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर विभागीय चौकशीच्या अनुषंगाने सर्व टप्पे अनुसरले आहे अथवा कसे याबाबत विहित कार्यपद्धतीनुसार प्रकरण हाताळण्यात आले आहे अथवा कसे याबाबतीत छाननी करून त्यावर सामान्य प्रशासन विभागामार्फत नियमानुसार अभिप्राय देण्यात येत असतात. प्राप्त झालेल्या प्रस्तावामध्ये गैरवर्तणुकीचा तपशील, अपचाराचा सेवा चौकशी अहवाल, दोषारोपपत्रे, अहवालावरील चौकशी, अधिकाऱ्यांचे तसेच विभागाचे निकष इत्यादी बाबी सुसूत्रितपणे नसल्यास तसेच काही तपशील संदर्भात कागदपत्रे प्रस्तावासोबत उपलब्ध करून देण्यात येत नसल्यास परिणामी संपूर्ण तसेच सुस्पष्ट तपशील अभावी प्रस्तावाची तपासणी करून त्यावर सुस्पष्ट अभिप्राय देण्यास सामान्य प्रशासन विभागास अडचणी निर्माण होतात. तसेच विभागाकडे अपूर्ण माहितीकरिता पाठपुरावा करण्यास वेळ जातो. या सर्व बाबीमुळे प्राप्त प्रस्तावावर अभिप्राय देण्यास विलंब लागतो. याकरिता सामान्य प्रशासन विभागास प्राप्त होणाऱ्या शिस्तभंगविषयक कारवाईच्या प्रकरणी टिप्पण्याचे प्रारूप नमुने तयार करण्यात आले असून सर्व मंत्रालय प्रशासकीय विभागांना कळविण्यात येत आहे की विभागाकडून प्राप्त होणाऱ्या दोषारोप प्रस्ताव, शिक्षा प्रस्ताव व अपचारांच्या अंतिम शिक्षेची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पाठवायच्या पत्राचे स्वरूप सादर करताना प्रस्ताव सदर परिपत्रकासोबत जोडलेल्या टिप्पण्याचे नमुन्यामध्ये सादर करण्याचे निर्देश आहे. यासोबत दोषारोप ज्ञापनास मान्यतेस प्रस्ताव नमुना अ, शिक्षेच्या सहमतीचा प्रस्ताव नमुना ब, शिक्षेच्या अनुषंगाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पत्रव्यवहाराच्या प्रारूपास देण्यास प्रस्ताव नमुना क. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.